akola सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता यांच्या दालनात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांनी चर्चेदरम्यान अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी शिवसेना आमदार नितीन देशमुख आणि कार्यकर्त्यांनी पकडल्यानंतर अनर्थ टळला आणि अधीक्षक अभियंता यांनी तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले. akola शहरातील तुकाराम चौक ते मलकापूर रस्ता खराब असल्याने मंगेश काळे आणि मित्रपरिवार गेल्या 8 दिवसांपासून उपोषण करत आहे. मात्र या 8 दिवसात एकही अधिकारी उपोषण मंडपात फिरकला नसल्याने आज अधीक्षक अभियंता यांना जाब विचारण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि कार्यकर्ते कार्यालयात गेले होते. यावेळी मंगेश काळे यांनी चर्चेत रस्त्याचा तोडगा निघत नसल्याचे पाहून अंगावर डिझेल घेऊन दालनातच आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आमदार आणि कार्यकर्त्यांनी सतर्कता दाखवल्याने अनर्थ टळला आणि अधीक्षक अभियंता यांनी वर्क ऑर्डर काढून तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले. यानंतरही काम न झाल्यास पुन्हा आत्मदहन करेल असा इशाराही मंगेश काळे यांनी दिलाय.
एसी ऑफिसला आम्ही सगळेजण बसून
येत नाही साहेब ते.
नाही.
मी तो आत्मदहन
मंगेश
आज मी एकटा घरी नाही माहिती.
मंगेश
वारंवार सांगून राहिलो, करा करा चालू
काम
वारंवार शासनाला निवेदन देऊन सुद्धा आमच्या रोडची चाळणी झालेली आहे. टेंडर झालं, सगळं झालं, फक्त वर्क ऑर्डरवर जाणून बुजून सह्या देत नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये कालही एक अपघात झाला, एक म्हातारी 60 वर्षाची तिथे वारली. कालही आजही आम्हाला माहीत पडलं तो जो ॲटोवाला जखमी होता तो पण वारला. त्या निगरगट्ट शासनाला जाग येत नाही, सगळं होऊन सुद्धा तिथं रोड चालू करत नाही. 8 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसेल आहे. म्हणून आज आत्मदहनाचा इशारा नाही, आत्मदहन करण्यासाठीच आम्ही इथं आलो होतो आणि सगळे कार्यकर्ते आम्ही आत्मदहनच करणार आहोत. जोपर्यंत रोड चालू होत नाही तोपर्यंत आम्ही आत्मदहनच करणार आहोत. आजही जर मला सोडलं तरी मी आत्मदहनच करील.
आम्हाला आश्वासन नाही, आताच ते काम चालू करतील असं त्यांनी ते सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांच्यासोबतच जाणार आहे आणि ते काम चालू करेल.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.